नंदुरबार शहरवासियांची वर्षभराची चिंता मिटली. विरचक धरण भरले 100%. विरचक धरणाचे तिन्ही दरवाजे 15 सेंटीमीटरने उघडून केला जात आहे पाण्याचा विसर्ग. नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणारा विरचक धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे धरणात 100% पाणीसाठा झाला आहे. जिल्ह्यात गेल्या 48 तासापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहे. नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणारा विरचक धरण 100% भरले असून धरण भरल्याने धरणातील 3 दरवाजे 15 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. धरण क्षेत्रात चांगलाच पाऊस होत असल्याने पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मिटला आहे. गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने नंदुरबार शहरवासियांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवला होता. मात्र यावर्षी सरासरीपेक्षा चांगलाच पाऊस होत असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आता मिटला आहे. येणाऱ्या आणखी काही तासात मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने आपत्कालीन यंत्रणेला दक्ष राहण्याचे आदेश दिले असून नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहावे अशी आवाहनही केली आहे. CRIME F.I.R. साठी फिरोज खान यांचा रिपोर्ट, नंदुरबार.